कागल येथील दूधगंगा विद्यालय कागलमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा अत्यंत उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाला. सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यालयाच्या भव्य क्रीडांगणावर आयोजित केलेल्या या सांस्कृतिक कार्यक्रमानं कागलवासियांचं लक्ष वेधून घेतलं. कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांनी केलं. यावेळी संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी, आनंदराव पाटील, प्रकाशराव कदम, नगरसेविका संगीता राजपूत, मुख्याध्यापक अशोक बुगडे, मुख्याध्यापिका संगीता पाटील, मुख्याध्यापक अनिल पाटील आदी उपस्थित होते. विविध गुणदर्शनाचं आयोजन सायंकाळी चार वाजता करण्यात आलं होतं, पण सकाळपासूनच विद्यालयाच्या परिसरात चैतन्याचं वातावरण होतं. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदना आणि पोवाड्यानं अतिशय दिमाखात झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी माझं कोल्हापूर, सुनो गौर से दुनिया वालो आणि वाघ्या मुरळी यासारख्या बहारदार गाण्यांवर नृत्य सादर केली. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच गटातील विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांनी कलागुणांचं दर्शन घडवत उपस्थितांची मनं जिंकली. छावा सह्याद्रीचा हे छत्रपती संभाजीराजांच्या जीवनावरील नाटक हे मुख्य आकर्षण ठरलं. या संपूर्ण स्नेहसंमेलनात छावा सह्याद्रीचा हा विशेष कार्यक्रम सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. छावा सह्याद्रीचा या छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित नाटिकेच्या सादरीकरणानं प्रेक्षकांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. विद्यार्थ्यांची वेशभूषा, संवादफेक आणि ढोल ताशांच्या गजरातील सादरीकरणाला प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात दाद दिली. प्रचंड गर्दी आणि जल्लोष. आपल्या पाल्यांचं कौतुक पाहण्यासाठी पालकांनी आणि परिसरातील नागरिकांनी विद्यालयाच्या क्रीडांगणावर प्रचंड गर्दी केली होती. प्रत्येक सादरीकरणानंतर प्रेक्षकांकडून होणारा जल्लोष विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित करत होता. शिस्तबद्ध नियोजन आणि उत्कृष्ट ध्वनी ध्वनी व्यवस्था, प्रकाश योजना आणि विद्यार्थ्यांचा प्रचंड उत्साह यामुळे कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढली. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थापक सचिव अतुल जोशी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं आणि मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन केलं. एकंदरीत दूधगंगा विद्यालयाचे हे स्नेहसंमेलन कला, संस्कृती आणि उत्साहाचा अनोखा संगम ठरलं. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं, तर आभार तानाजी पाटील यांनी मानले. तर या सांस्कृतिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पुरंदर कांबळे, सुधाकर घाटगे यांनी केलं. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.